गणेश विसर्जनासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त. अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी खामगाव शहर सज्ज झाले आहे. मागील दहा दिवसांपासून गणपती बाप्पाच्या मंगलमय वातावरणाने शहर दुमदुमून गेले होते. आता बाप्पाच्या विसर्जनाची वेळ जवळ आल्याने शहरात भाविकांमध्ये उत्साह आणि ओढ दिसून येत आहे. विसर्जन मिरवणुकीत भाविकांची प्रचंड गर्दी उसळण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासन आणि पोलीस विभागाने सुरक्षेची विशेष खबरदारी घेतली आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर खामगाव शहरात तगडा पोलीस बंदोबस्त उभारण्यात आला आहे. या बंदोबस्तासाठी अतिरिक्त पोलीस अधिकारी, डीवायएसपी, सहा पोलीस निरीक्षक, बत्तीस एपीआय, दोनशे पोलीस कर्मचारी, एस आर पी एफची तुकडी, आर सी बीचे दोन पथक तसेच होमगार्डचे एकशे पंचावन्न जवान यांची कुमक नेमण्यात आली आहे. इतका मोठा बंदोबस्त उभारल्याने विसर्जन मिरवणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यात मोठी मदत होणार आहे. गणेश विसर्जनाची मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून सुरळीतपणे पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून काटेकोर नियोजन करण्यात आले आहे. मिरवणुकीदरम्यान मानाचे गणपती मंडळ शहरातून वाजत गाजत मार्गक्रमण करतील. यामध्ये पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात व विविध सांस्कृतिक देखाव्यांमुळे वातावरण उत्साहवर्धक होणार आहे. विसर्जन मिरवणुकीची सुरुवात मानाच्या लाकडे गणपतीच्या मिरवणुकीनंतर होणार असून रात्री बारा वाजेपर्यंत ही मिरवणूक सुरू राहणार. यंदा विसर्जनासाठी जनुना तलाव परिसरात नव्याने बांधण्यात आलेल्या विसर्जन घाटाचा वापर होणार आहे. त्यामुळे गर्दीचे व्यवस्थापन अधिक सुकर होईल. पोलीस प्रशासनाने नागरिकांना संयम राखण्याचे व नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठराविक वेळेतच डीजे वा ध्वनिवर्धक वापरण्याचे आदेश देण्यात आले आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने शहरात गेल्या दहा दिवसात भव्य सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक विधी संपन्न झाले. आता बाप्पाला निरोप देताना भाविकांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवर Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या हा जयघोष घुमणार आहे. उत्साह, श्रद्धा आणि सुरक्षिततेच्या वातावरणात विसर्जन सोहळा पार पडणार आहे.